नमस्कार, मी तुकाराम साळुंके आपणा सर्वांचं आपल्या लाडक्या आणि हक्काच्या Swaraj Darshan या न्यूज चॅनलमध्ये स्वागत करतो. प्रेक्षक हो, बातमी पाहूया पुणे जिल्ह्यातून.
जेजुरी नगरपरिषदेचा ठेका देण्याबाबत मनमानी कारभार, भाजपा आणि दलित पॅथरकडून आंदोलनाचा इशारा. जेजुरी नगरपालिकामार्फत देण्यात येणाऱ्या ठेकेदारी प्रकारात काहीतरी गौडबंगाल असून आरोग्य विभाग निविदा प्रकरणात देण्यात येणाऱ्या ठेकेदारीबाबत संबंधित ठेकेदाराची गुन्हेगारी पार्श्वभूमी न पाहता ठेका दिला जातोय. याबाबत स्थानिक विरोध असताना देखील ठेका देण्याचे गौलबंडाल काय, असा सवाल भारतीय जनता पक्ष महिला आघाडी पुणे प्रभारी आणि दलित पॅथर सामाजिक कार्यकर्त्यांनी दिलेल्या निवेदनातून विचारला असून नगरपालिका प्रशासनाने याबाबत पुनर्विचार करता संबंधित ठेकेदाराची चौकशी करत त्याबाबतचे निवेदनात दिलेले उपलब्ध पुरावे पाहता ताबडतोब सदर ठेका अनुमती रद्द करून स्थानिक भूमिपुत्रांना संधी द्यावी, अन्यथा मोठ्या प्रमाणावर आंदोलन छेडले जाईल असा इशारा दिला आहे. याबाबत सन 2024ची आरोग्य विभागाची निविदा प्रक्रिया चालू असून या निविदा प्रक्रियेत ज्या कंपनीवर कायदेशीररित्या गुन्हे दाखल असून ही प्रत्यक्षरित्या कागदपत्राची तपासणी आणि त्या संबंधित इतर नगरपरिषदेत ऑनलाईन सत्य माहिती जाणून न घेता ठेका दिला कसा जातोय, याचे गौलबंडाल काय आहे, असाही सवाल पुणे शहर महिला प्रभारी अलकाताई शिंदे आणि दलित पॅथरचे नेते जाफरभाई शेख, सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब थेऊरकर यांनी विचारला आहे. तरी या संबंधित नगरपालिकेने कागदपत्र फेरतपासणीस करीत योग्य निर्णय घ्यावा याबाबतचे निवेदनही पालिकेला देण्यात आले आहे. विडेकी फॅसिलिटी सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड सदर कंपनीवर किमान वेतन कायद्याबाबत कामगार आयुक्त इचलकरंजी येथे केस दाखल असून जयसिंगपूर नगर परिषद येथून कामगारांच्या पगारबाबत कोर्ट ऑफ जयसिंगपूर कोल्हापूर येथूनही केस सुरू आहेत. हातकणंगले नगरपंचायतीचा ठेका रद्द झाल्याचे वृत्तपत्रांनी दखल घेतली होती. स्वच्छतेबाबत नागरिकांच्या आरोग्याशी हेळसांड झाल्याचे इचलकरंजीतून आरोप झाले आहेत. तर अलिबाग नगर परिषदेतून VD company blacklisted केली आहे. याची तपासणी होणे आवश्यक असता देखील जेजुरी नगरपालिकेत खोटे प्रतिज्ञापत्र सादर संबंधित कंपनीने केले आहे. नगरपालिकेचा हा ठेका संबंधित कंपनीलाच देण्याबाबतचे गौलबंडाल काय याचा खुलासा मिळेपर्यंत पाठपुरावा केला जाईल असा सणसणीत इशारा अलकाताई शिंदे यांनी दिला असून स्थानिक आमदारांशीही त्यांनी संपर्क साधला आहे. स्वराज दर्शनसाठी प्रतिनिधी शिवाजी झोंबाडे, जेजुरी.